नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नमकीन खुसखुशीत कुरकुरीत चना डाळ ही सगळ्यांनाच आवडत असते, जशी मार्केटमध्ये मिळते अगदी त्याच पद्धतीने आज आपण खुसखुशीत आणि कुरकुरीत बनवून घेणार आहे. आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल की ती किती खुसखुशीत आणि कुरकुरीत असेल. कमी तेल पिणारी, नरम न पडणारी नमकीन चना डाळ कशी बनवायची, डाळ किती वेळ आपल्याला भिजत घालायची, कशी तळून घ्यायची, मसाला कसा बनवायचा, हे सगळं आपण बनवता बनवता बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपल्याला इथे चण्याची डाळ घ्यायची. चण्याची डाळ घेताना जी डाळ अशी मोठी टप्पुरी असते ती डाळ आपल्याला घ्यायची. आता तुम्हाला चण्याची डाळ किती प्रमाणात बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे डाळीचं प्रमाण घेऊ शकता. अर्धा किलो घेऊ शकता, एक किलो घेऊ शकता किंवा वाटीने सुद्धा तुम्ही इथे मोजून घेऊ शकता. तर मी इथे तीन वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ तीन ते चार पाण्याने चोळून धुवायची आणि भिजायला आपल्याला चार ते पाच तास घालायची. भिजायला घालताना पाणी मात्र आपल्याला त्यामध्ये भरपूर घालायचं आणि चार पाच तासापेक्षा जास्त डाळ अजिबात भिजत घालायची नाही, नाहीतर डाळीला एक वास येतो. तर बघू शकता तुम्ही चार पाच तासानंतर डाळ आपली चांगली भिजली गेलेली आहे. परत एकदा आपल्याला ती चांगली चोळून दोन तीन पाण्याने इथे धुवून घ्यायची, म्हणजे त्यावरचा जो पांढरटपणा असतो किंवा डाळीवरचा जो पिवळटपणा असतो तो पूर्ण इथे निघून गेला पाहिजे. स्वच्छ अशी आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आणि फॅन खाली, आता पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे तिला अशी सुकी होण्यासाठी जरासा वेळ लागतो, त्यामुळे काय करायचं, फॅन खाली आपल्याला कॉटनच्या कपड्यावरती एकदम पातळ अशी पसरून दोन तास तरी ठेवायची तुम्ही इथे. जर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त राहिलं तर डाळ काय होतं, तेलकट होते. दुसरी गोष्ट म्हणजे डाळ तळायला खूप वेळ लागतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाणी खूप असल्यामुळे डाळ खुसखुशीत आणि कुरकुरीत न होता ती अशी कडक बनते, जी चावताना आपल्याला खूप दातांना त्रास होतो. त्यामुळे शक्यतो डाळ इथे आपल्याला पूर्णतः सुकवून घ्यायची, अजिबात पाणी त्यामध्ये राहिलं नाही पाहिजे. आता एक कॉटनचा कपडा घेऊन मी अगदीच दोन तीन तास मी फॅनखाली सुकायला ठेवली होती. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळी फडफडीत झालेली आहे, हाताला अजिबात पाणीसुद्धा लागत नाही आणि पूर्ण ती इथे सुकली गेलेली आहे. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. डाळ तळताना काय करायचं आहे, अजिबात तेल कोमट किंवा कमी तापवायचं नाही, तर एकदम असं जास्त तापवायचं, हाय हीटवरती आपल्याला तापून घ्यायचं आणि कडकडीत तापलेल्या तेलामध्ये आपल्याला इथे डाळ सोडून घ्यायची. आता तेलामध्ये डाळ घातल्याच्या नंतर ना ती जरासं ओलसर असते म्हणून तेल वरती असं बुडबुड्या येतात, तर सावधानीमध्ये चांगलं सावध राहायचं आणि मग आपल्याला ही डाळ तेलामध्ये सोडून तळून घ्यायची. कारण तुम्ही इथे बघितलं डाळ जेव्हा मी तेलामध्ये सोडले तेव्हा तेल असं फसफस वरती आलं होतं, उडण्याची खूप शक्यता असते. आणि इथे मी मोठाच गॅस ठेवलेला आहे. एक दोन तीन मिनटं गॅस मोठा ठेवायचा. तेलाच्या थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की गॅस मिडियम करायचा. आणि इथे तुम्ही बघू शकताय पूर्ण बुडबुड्या ज्या आहे ना त्या पूर्ण कमी झालेल्या आहे, काहीच नाही. आणि डाळ पूर्ण तेलावरती अशी वरती आलेली आहे. इथे मात्र गॅस मोठा करायचा, परत तेल चांगलं तापलेलं पाहिजे. जेव्हा आपण डाळ तेलातनं बाहेर काढतो तेव्हा तेलाचं जे तापलेलं प्रमाण आहे ते खूप पाहिजे. म्हणजे काय होतं, डाळ जी आहे ना ती तेलकट अजिबात होत नाही. आता तुम्ही आवाजावरून तुम्हाला कळलं असेल की ती किती कुरकुरीत तळली गेलेली अशी एकदम आवाज येतोय. आणि चांगली निथळून दुसऱ्या गाळणीमध्ये मी इथे ठेवलेली, कारण की एक्स्ट्राचं जे तेल असतं ते इथे डाळीमधनं नितळून खाली पडेल, म्हणजे ती जास्त तेलकट होणार नाही. परत ह्याच बॅचला दुसरी बॅच मी यामध्ये घातलेली आहे. सेम तशीच प्रोसेस आपल्याला इथे करायची आहे. या पद्धतीने बाकीची सगळी डाळ आपल्याला इथे चांगली कुरकुरीत इथे कडक अशी खुसखुशीत तळून घ्यायची आहे. डाळ तळून झाली की त्यानंतर ना इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घ्यायचा आणि त्यानंतर ना हलकासा असा आपल्याला तळून घ्यायचा. इथे कढीपत्ता जास्त वेळ तळायचा नाही, नाहीतर तो काळपट होतो. अगदी असा हिरवागार राहिला पाहिजे असं आपल्याला इथे कुरकुरीत तळून घ्यायचा. तर इथे झाला आपला कढीपत्ता तळून झालेला आहे, डाळ आपली तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता तेलकट झालेली नाही आणि छान अशी खुसखुशीत, तिला दिसता क्षणी लगेच तिच्या जाणवतो खुसखुशीतपणा. आता इथे आपण मसाला बनवून घेणार आहे. अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी हिंग घ्यायचं आहे, एक चमचा मी इथे लाल तिखट घेतलेले आहे. आता इथे तिखटाचं प्रमाण जे आहे ना तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला आपल्याला यामध्ये नक्की घ्यायचा. त्यानंतर ना अर्धा चमचा आमचूर पावडर आपल्याला यामध्ये नक्की घ्यायची. असं तिखट, आंबट आणि सगळ्या शेवटी आपण थोडीशी पिठी साखर यामध्ये वापरणार आहे. आता इथे एक चमचा मी काळं मीठ घेतलेले आहे. थोडीशी काळी मिर पूड आपल्याला इथे घ्यायची, जी मिरीची पावडर असते ती, आणि थोडंसं आपलं साधं मीठ आपल्याला घ्यायचं. आणि हे सगळे मसाले एकत्र करून आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरला बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली इथे मसाला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना हा मसाला आपल्याला किती प्रमाणात आपल्या अंदाजानुसार किंवा आपल्या चवीनुसार हा ह्या डाळीमध्ये पूर्ण मिक्स करायचा. सगळा नाही केला तरी चालेल, तुम्हाला जितका हवा आहे, तुम्हाला जितका चवीप्रमाणे तो मसाला त्यामध्ये मिक्स करायचा तेवढा तुम्ही करू शकता. आणि व्यवस्थित खालीवर डाळ आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता आपण सगळ्या शेवटी अर्धा चमचा पिठी साखर मी इथे घालून घेतलेली का, तर पिठी साखरेमुळे काय होतं, चव जी आहे ना ती मेंटेन राहते आणि खायला आंबट गोड तिखट अशी हलकीशी गोड लागते. अगदी हल्दीरामची ज्या पद्धतीने असते ना अगदी त्याच पद्धतीने ते लागते. तर अशा पद्धतीने मस्त असं आपल्याला कुठं वन डे ट्रिप असेल, फिरायला जायचं असेल किंवा मधल्या वेळेत पावसाळा असल्यामुळे कुरकुरीत असं काहीतरी खायला मुलांनासुद्धा पाहिजे नसतं, तर अशा वेळेस अगदी घरच्या घरी तुम्ही हल्दीरामसारखी कुरकुरीत आणि खुसखुशीत नमकीन चना डाळ बनवू.